सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह सिन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्याला काल रविवारी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसानं झोडपून काढलं. सर्व रस्ते पाणीमय झाल्यानं वाहतूक कोंडीचा वाहनधारकांना मोठा सामना करावा लागला. काही भागात वृक्ष उन्मळून पडले. तर सिन्नर तालुक्यातील देवनदी, शिवनदी आणि शहरातील सरस्वती नदीला मोठा पूर आलेला असून तर अनेक बंधारे 70 ते 75% एकाच पावसानं भरले गेले आहे. या पावसानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मात्र प्रचंड नुकसान झालेलं आहे. काल रविवारी दुपारी 3च्या दरम्यान सुरू झालेल्या पावसानं जवळपास 1.5 तास शहरासह तालुक्याच्या पश्चिम पट्ट्याला अक्षरशः झोडपून काढला. पावसानं सिन्नर शहरातील सर्वच रस्ते जलमय झाले होते. विजयनगर, कानडीमळा, सरदवाडी रोडसह अनेक उपनगरांमधील घरांमध्ये पाणी शिरलेलं होतं. त्यातून रहिवाशांचे चांगलेच हाल झाले. बारागाव पिंपरी रस्त्यावर कानडी पेट्रोल पंपाच्या पुढे गुडघ्यापेक्षा जास्त पाणी प्रचंड वेगानं वाहत असल्यानं वाहन चालवणं देखील अवघड बनलेलं होतं. विजयनगरसह सिन्नर शहरातील सर्वच रस्त्यांवर पाणीच पाणी साचलेले होते. उपनगरांमध्ये अनेक सखल भागात पाण्याचे तळे साचले गेलेले होते. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या नळ्याही तुडुंब भरून वाहत होत्या. सिन्नर शहरातील एकमेव सरस्वती नदीला पूर आलेला असून खासदार पुलासह पडक्यावेस भागातील फरशीवर पुराचे पाणी आल्यानं हा रस्ता काल रहदारीसाठी बंद करण्यात आलेला होता. नाशिक पुणे महामार्गावरील महोदरी येथील इंजिनिअरिंग कॉलेजपासून सिन्नर शहरापर्यंत तर नायगाव, जायगाव, ब्राह्मणवाडेसह थेट सुळेवाडी, बारागाव पिंपरी मार्गे पुन्हा शहरापर्यंतच्या भागात या पावसानं वादळी वाऱ्यासह काल थैमान घातलं. पांढुर्लीपासून डुबेरेपर्यंतच्या भागात पावसाचा जोर दिसून आला. ठाणगाव रस्त्यावरील डुबेरेवाडी जवळील जगबुडी बंधारा या पावसात 75% भरलेला होता. या पावसानं परिसरातील अनेक बंधारे अर्धे अधिक भरले गेलेले आहेत. या पावसानं कांद्याचं मोठं नुकसान केलेलं असून काढून ठेवलेला कांदा पावसात भिजल्यानं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. तर ढोकी नदीलाही पूर आलेला असून डुबेरेसह परिसरात पावसानं जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. Shantanu Korde, Nashik news, Sinnar.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.